भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला मस्त एकदम झणझणीत मटाराची उसळ. ती कशी बनवायची मटाराची उसळ तुम्हाला आज दाखवते. चवीला अप्रतिम लागते, पटकन होते. 2 ते 3 मिनटामध्ये ही भाजी तयार होते. फारसा वेळ लागत नाही या उसळीला. एक मोठा आता कढईमध्ये घातलेले तेल, त्याच्यामध्ये घालू मोहरी, जिरं. आता जिरं मोहरी तडतडलेले, एक मोठा चमचा त्याच्यामध्ये घालू आलं लसणाची पेस्ट. त्याच्यामुळं ना नॉनव्हेजसारखी सुगंध सुटतो घरभर सगळा. अर्धा चमचा हिंग, काही ताजी कढीपत्ताची पानं घालू, आरोमा छान येतो कढीपत्ताच्या ताज्या पानांचा. एक मोठा कांदा घेतलेला आहे, म्हणजे जसं वर गिरवी दिसते त्याप्रमाणे त्या कांद्याची गिरवी दिसते म्हणून एक मोठा कांदा वापरलेला आहे. आणि तो लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावरती. मग पालेभाजी असू दे किंवा कुठली उसळी असू दे, ते कांदा आहे ना व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, नाहीतर मग काय होतं खाताना ना कुरकुर कुरकुर लागतो. अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि एक मोठा चमचा गरम मसाला घालून घेऊ. मग कोणताही घरगुती घाला किंवा बाहेरचा घाला. आता ते हे सुद्धा तेलावरती परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मसाला जेवढा व्यवस्थित भाजेल ना तितकं तुमच्या भाजीला टेस्ट छान येते. आणि पूर्वी म्हण आहे बघा, सुगरण आहे बाई सुगरण आहे. पण का सुगरण म्हणतात हो? एक चमचा लाल तिखट घालू, काश्मीरी लाल तिखट, वरून कोथिंबीर. कारण ते त्या व्यक्तीला परफेक्ट माहीत असतं बाबा ते कांदा किती शिजवावा, चटणी किती वापरावी, मीठ किती वापरावं, म्हणून तिला बोललं जातं सुगरण. आता हे 3 शिट्ट्या दिलेले जे मटार आहे ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि हे चांगलं खालवर करून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत आपली उसळ तयार झालेलं आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खावा. मग गरमागरम चवीनुसार मीठ घालून घेऊ त्याच्यावरती आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ मीठ. आणि भाजी आपली तयार आहे. ही न शिकावं असेल तर त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम ही पटकन होणारी भाजी आहे. फार असा वेळ लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये मी दाखवत असते कुठलाही पदार्थ. फार असं पदार्थामध्ये मी यूज करत नाही, मसाले म्हणा हे म्हणा, एकदम सिंपल माझ्या रेसिपी असतात. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.